आज आपण गुलटेकडी मार्केटमध्ये आहे. गुलटेकडी मार्केटची अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे आज. काल सुट्टी असल्यामुळे बरंच माल आता शिल्लक आहेत. इथं बसले सेट लोक विचार करत हे द्यायचं कोणाला आता. काकडी शिल्लक आहे, टोमॅटो शिल्लक आहे, भेंडी शिल्लक आहे, बीट शिल्लक आहे, मिरच्या शिल्लक आहे. आता सध्याची परिस्थिती अशी की कुठलं मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारे विचारायचं झालं तर ते दहा रुपये किलोने चाललेलं आहे. इत इतकी बेकार परिस्थिती मार्केटची कधीच झाली नव्हती. आता सध्या ओ रेट काय चालला दादा सगळ्या वस्तूचा?
ए दहा रुपये काय बी घ्यायचं, दहा रुपये, दहा रुपये
दहा रुपये, दहा रुपये.
अगं हे ह्यांना
भारी माल दहा रुपये इकडे. इकडे बघा, पोती भरला दहा रुपये इकडे.
दहा रुपयात काय पण द्यायला तयार झालेले आहेत.
शंभरला पोत इकडे, शंभरला पोत.
शंभरला हे फुल पोत आहे आता सध्या हे गोसावळ्याचं. अतिशय सुंदर मार्केटचं रेट चाललं होतं, पण आज या काय घेत सगळं ढासळलेलं आहे. दोडक्याचं काय रेट आहे आज?
शंभरला बॅग फक्त.
शंभरला बॅग दोडका.
हा, भेंड्या पण शंभरला बॅग, दहा किलोचे.
भेंडी भेंड्या पण शंभरला बॅग.
सुपर असेल तर तेच पाच
काकडीची काय परिस्थिती?
पन्नास रुपये काय काकडीचे?
पन्नास.
पन्नासला बॅग.
हा, दहा किलोचे.
तर हे आजचे बघा मार्केटचे रेट असे बिकट पद्धतीने ढासळलेले आहेत, एकदमच घसरलेले आहेत रेट. अतिशय दै दयनीय अवस्था झाली मार्केटची. आपण इथं पाहतोय बऱ्यापैकी माल शिल्लकच आहे म्हणजे. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे सव्वा एक, त्यामुळे इथनं पुढं गिरायक नाही. काही रिटर्न माल भरायला लागलेत माणसं गाडीत. खपला नाही म्हणून शिल्लक राहिलेला माल परत गाडीत चाललेला आहे. तर अतिशय फार नाजूक परिस्थिती मार्केटची. कसं शेतकऱ्याने शेती करायची? इथं येऊन बी माल जर शिल्लक राहत असतील तर अतिशय दयनीय.
काय पण घ्या दहा रुपये, काय पण घ्या दहा रुपये.
मिरची.
हा, माल भारी.
हो सेठ, मिरची.
काय पण घ्या दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.